आज आपण या ठिकाणी मिटगुलवाडी येथील पोल्ट्री फार्म शेजारी आहोत आणि जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तर जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार बाळासाहेब डांगे या ठिकाणी आहेत आणि आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर बाळासाहेब, नेमकं आपल्याला काय म्हणजे आपलं काय मत आहे?
नाही, आता जिल्हा परिषदची निवडणूक लागली आणि ह्या निवडणुकीसाठी मी आता उमेदवार म्हणून जवळजवळ माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. मशाल या चिन्हावर मी लढण्याचा आता निश्चय केलेला आहे आणि ह्या वेळेला प्रस्थापितांच्या विरोधात आपल्याला लढाई द्यायची. लढाई सोपी नाही, परंतु आपण सर्वांनी निकराने सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यावर आपल्याला ही लढाई जिंकायची.
तुमच्या विरुद्धची माणसं आहेत ती प्रस्थापित दावेदार आहेत.
आता जे विरोधात माणसं उभी राहणार आहेत, आज जे संभाव्य उमेदवार दिसतात ते सर्व पहिले पदावरचे उमेदवार आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे. आपण एक शेतकरी पुत्र म्हणून आणि सर्वसामान्यांचा एक आवाज, सर्वसामान्यांचा एक प्रतिनिधी म्हणून आपण ते प्रतिनिधित्व करायचं ठरवले.
बरं, ही ओपन गटातून निवडणूक आहे का OBC कोणतं?
आता ही जागा जिल्हा परिषदची ओपन गटातून आहे, त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला ती जागा मिळावी आणि या जागेवर कोणी अतिक्रमण करू नये म्हणून सुद्धा अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे.
बरं, तुम्हाला काय अपेक्षा, म्हणजे तुम्हाला काय शक्यता वाटते का थोडं चार दोन कोणती गावं तुमच्या बाजूनं?
नाही नाही, तसा विचार केला तर संपूर्ण गटच आपल्या पाठीशी आहे आणि प्रस्थापितांना लोक कंटाळलेली, त्याच्यामुळे संपूर्ण गटातून अशी प्रतिक्रिया आहे की तुम्ही ह्या वेळेला निवडणूक लढा, आम्ही सर्वजण तुम्हाला सहकार्य करू.
बरं, म्हणजे प्रत्येक गावोगावी तुम्हाला कार्यकर्त्यांनी
मी प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येकाची मतं घेतलेली आहेत, प्रत्येकाकडून त्यांची मतं जाणून घेतली आणि प्रत्येकाची इच्छा आहे आम्ही जरी ओपन नाही दिसलो तरी आम्ही सर्वजण तुम्हाला मदत करू आणि निवडणुकीत भरघोस मतदान करू अशी सर्वांची भावना आहे.
म्हणजे आपली चार सहा गावं मलठण ते टाकळी हाजी,
मलठण ते या पंचायत समिती गणातून मलठण अहमदाबादपासून तर सविन्यापर्यंतची गावं आहेत, ते सर्वांनी मला भरभरून पाठिंबा दिला आहे आणि तिकडं टाकळे हाजीपासून तर काठापूरपर्यंत या सर्व गावांनी चांगल्या प्रकारचा भरघोस असा पाठिंबा मला जाहीर केलेला आहे.
कवठे. बरं, निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून तुम्ही आता मग काय कोणता कार्यक्रम राबवला काहीतरी?
आता मध्ये मी बरेच वेळा बरेच कार्यक्रम घेतले लोकांच्या लोककल्याणासाठी. आरोग्य शिबिर घेतलं, नेत्रदान शिबिर घेतलं आणि मध्यंतरीच्या काळात होम मिनिस्टर आणि असे मोठेले कार्यक्रम घेतले, सर्व लोकांना सहकार्य केलेले आहे आणि जो कुठं काही मदत लागेल तर मी सुद्धा ती पदर माझ्या स्वतःच्या खर्चाने मदत लोकांना करीत असतो कायमची.
बरं, सविंदणे कवठे ह्या भागात तर आपलं वर्चस्व आहेच, पण पलीकडं टाकळी हाजी ते प्रस्थापितांचं गाव आहे, तिकडं काय आपल्याला शक्यता काय तिकडं?
आता टाकळे आधीसुद्धा असा प्रकार आहे की काठापूरपासून तर टाकळीपर्यंत सर्व प्रतिसाद आहे. टाकळीत कसं आहे, प्रस्थापितांचं गाव आहे, तिथली लोकं ओपन होत नाहीत, परंतु त्यांनी आतून मला सांगितले की आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचं मतदान करू, आम्ही सर्व यांना कंटाळलेलो आहे.
बरं, म्हणजे आपल्या भागामध्ये तुम्ही जर निवडून आलं तर काय म्हणजे काय लोकांना काय शब्द, काय निशब्द दिला आहे, आम्ही हे करू ते करू, तुम्ही काय आश्वासन जनतेला?
निवडून आल्यानंतर विषय असा आहे की ज्या वेळेला निवडून येईल त्यावेळेला लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, पाण्याची असन, शेतीच्या रस्त्याची असन, शेती शेतरस्त्याची असन किंवा अनेक लाईटच्या अडचणी असतात, ह्या आरोग्याच्या अडचणी आहेत, अनेक अडचणी आहेत, नोकरीच्या अडचणी, मुलं आता बेरोजगार जास्त आहेत, तर त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याचं माझा मानस आहे आणि तो सर्व निवडून आल्यानंतर मी पूर्ण करेन अशी लोकांची सुद्धा भावना आहे की जो माणूस सत्य वागतो तो त्याची आश्वासनंसुद्धा पूर्ण करीत असतो.
असे हे सामाजिक जाणीव असलेले शेतकरी कुटुंबातील बाळासाहेब डांगे जिल्हा परिषद गटासाठी निवडणुकीसाठी उभे आहेत आणि त्यांच्यातली तळमळ, त्याला गरिबीची जाण असलेली किंवा सामाजिक परिस्थितीचं भान असलेला हा कार्यकर्ता जिल्हा परिषद गटामध्ये प्रस्थापितांच्या विरुद्ध ओपनची जागा असल्यामुळं बाजी मारेल असा त्यांना आशावाद आहे. तरी त्यांना आमच्या चॅनलतर्फे आणि सदर परिसरातील ग्रामस्थांतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.